सर्वांना कॅलेंडर समजतं का?
हो.
बघूया मग आता तुम्हाला किती कॅलेंडर समजतं ते. हा, एका आठवड्यात किती दिवस असतात?
7.
गुड. वर्षाचे एकूण महिने किती?
12.
छान. वर्षात एकूण आठवडे?
52.
ओके. वर्षाचे एकूण दिवस किती?
365 दिवस. जर लीप वर्ष असेल तर 366 दिवस.
छान. लीप वर्ष कशाला म्हणतात?
ज्या वर्षात फेब्रुवारी महिन्यात 28 ऐवजी 29 दिवस येतात त्या वर्षाला लीप वर्ष असे म्हणतात.
अगदी बरोबर. आत्ताचे चालू वर्ष कोणते?
2025.
ते लीप वर्ष आहे की नाही?
नाही.
मग कसं काय 2025 लीप वर्ष नाही? कसं ओळखायचं लीप वर्ष?
कारण 2025ला 4ने पूर्ण भाग जात नाही.
म्हणून. मग इथून पुढे येणारं लीप वर्ष कोणतं?
2028.
इथून मागं गेलेलं लीप वर्ष कोणतं?
2024.
अरे वा, सगळ्यांना छान समजले कॅलेंडर. मग टाळ्या वाजवा सर्वांनी.
बाय.